नमस्कार मित्रांनो, आज आपण गाणगापूर येथील नवग्रह मंदिर आणि शनी देवाच्या पूजेची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. गाणगापूर हे कर्नाटकमधील एक अत्यंत प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, जिथे नवग्रह आणि शनी देवतेची विशेष पूजा केली जाते. या ठिकाणी नवग्रह शांतीसाठी आणि शनी देवाच्या शांतीसाठी काही खास अर्पण विधी आहे, जे आपल्या जीवनातील अडचणी कमी करण्यास आणि सुख समृद्धी आणण्यास मदत करतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात कळ्या वातीच्या दिव्याचा उपयोग, रुईचे पान, काळे तीळ आणि मीठ यांचे महत्त्व. चला तर मग या पूजेच्या विधींविषयी अधिक जाणून घेऊया. गाणगापूर येथील नवग्रह मंदिर आणि शनी मंदिर यांच्याबद्दल अधिक सविस्तर माहिती देत आहे. गाणगापूर नवग्रह मंदिर गाणगापूर कर्नाटकमधील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जे नवग्रह मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर शनी देवाच्या विशेष पूजेच्या कारणाने प्रसिद्ध आहे. नवग्रह मंदिरात सौर, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नवग्रहांची मूर्ती आहेत. भक्त येथे येऊन प्रत्येक ग्रहाच्या देवतेच्या समक्ष पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील ग्रहदोष कमी होतील आणि जीवनात समृद्धी, शांती आणि सुख मिळवता येईल. शनी देवाचे मंदिर. शनी देवाची पूजा गाणगापूरमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण शनी देवतेला शांत करण्यासाठी शनीच्या तिसऱ्या तायाचे दर्शन आणि विशेष अभिषेक केल्यामुळे भक्तांचा जीवनातील ताणतणाव आणि अडचणी कमी होतात. शनी देवाला तेल, काळे वस्त्र आणि विशेषतः काळे तीळ हे अर्पण केले जाते. याशिवाय रुईच्या पानावर साजूक तूप किंवा तेलाचे दीपक लावून पूजा करण्याची पद्धत आहे. शनी देवाचे विशेष पूजन शनिवारच्या दिवशी केलं जातं, जेथे भक्त तेल अर्पण करतात आणि विशेष व्रतांचे पालन करतात. तेलाचा दीप आणि तेलाचे अभिषेक या पूजेचा महत्त्वाचा भाग आहे, कारण तेलाच्या माध्यमातून शनीच्या कुंडलीतील दोष नष्ट करण्याची प्रक्रिया समजली जाते. नवग्रह शांतीसाठी विशेष अर्पण. नवग्रह शांतीसाठी विविध प्रकारचे अर्पण केले जातात. यामध्ये काळ्या वातीचा तेलाचा दिवा. तेलाच्या दिव्याने नवग्रह मंदिरात आणि शनी देवाच्या मंदिरात पूजन केलं जातं, कारण तेल शुद्धतेचे आणि दिव्य प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. रुईचे पान. रुईच्या पानावर तेल टाकून त्यावर शनी देवाचे विशेष मंत्र म्हणत पूजन केलं जातं. काळे तीळ. शनीच्या पूजेत विशेषतः काळ्या तिळांचे महत्त्व आहे, कारण तीळ शनीची रंग व पंचतत्वांचे प्रतीक आहे. मीठ. काही वेळा शनीच्या मंदिरात मीठ अर्पण केलं जातं, जेणेकरून जीवनातील कष्ट आणि अडचणी कमी होतील. हे सर्व अर्पण आणि पूजा विधी हे शनी देवाची आणि नवग्रहांची शांती करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. भक्त या प्रक्रियेमध्ये धार्मिक भावनेने सहभागी होतात आणि त्यांच्या श्रद्धेमुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसू शकतात. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.